चार कानाखाली मारल्यामुळे नवरा बायकोवर अन्याय करत नाही, ऐका हगवणेच्या नालायक वकिलाने कोर्टात केलेला संपूर्ण युक्तिवाद. मित्रांनो, Vaishnavi Hagawaneच्या केसमधील सर्वात महत्त्वाची अपडेट समोर आली आहे, ती म्हणजे कोर्टात हगवणेच्या वकिलाने केलेला युक्तिवाद. आधी ऐका पत्रकारांना तो काय उत्तर देतोय.
साहेब, मारहाण जी झालेली आहे, मार मारहाण जी झालेली आहे, मारहाणीचे तुम्ही सेक्शन्स बघा, मारहाणीचं स्वरूप बघा, मारहाणीचं सर्टिफिकेट बघा. मारहाणीच्या सर्टिफिकेटमध्ये तीनशे चोवीसची मारहाण आहे. ती काय अशी तीनशे सात किंवा जीव घेणा हल्ला तिच्यावरती झालेला नाहीये. अशा किरकोळ स्वरूपाची जी काय एखाद्या नवऱ्याकडनं एखाद्या पत्नीला मारहाण जर होते तर ते सुप्रीम कोर्टचं जजमेंट आम्ही आज दिलं कोर्टामध्ये की एखाद्या दिवशी असा एखादा इन्सिडेंट झाला, रागाच्या भरामध्ये नवऱ्याकडनं जर एखाद्या पत्नीला हल्ला झाला तर ती डोमेस्टिक व्हायलन्स होत नाही, ती हॅरेसमेंट होत नाही. हॅरेसमेंट होण्यासाठी त्याचं इंटेन्शन पाहिजे. एखाद्या तात्कालिक कारणावरून एखाद्या मुद्द्यावरनं भांडण झालं, त्याचा त्याचं पर्यवसान मारहाणीमध्ये झालं, ती हॅरेसमेंट होत नाही. हे सुप्रीम कोर्टाचा जो निकाल आहे तो निकाल आम्ही आज निदर्शनास आणून दिला कोर्टाच्या. ते काय माझं ओपिनियन नाहीये, तसे न्यायनिवाडे ऑलरेडी.
त्याचा हा युक्तिवाद ऐकून संपूर्ण महाराष्ट्र खवळला आहे. संपूर्ण महाराष्ट्र त्या वकिलाला शोधत आहे. महाराष्ट्रातल्या जनतेचा पारा आता वाढला आहे. जनतेच्या मनात चीड निर्माण झाली आहे. हा असा युक्तिवाद कोण करेल का? थोडी तरी माणुसकी शिल्लक आहे का? आपण काय बोलतोय याच थोडं सुद्धा भान राहिलं नाही त्या वकिलाला. आता मित्रांनो बघूया नक्की हा वकील कोर्टात काय म्हणाला. चार कानाखाली नवऱ्याने बायकोला मारल्यामुळे बायकोवर कोणताही अन्याय होत नाही. वैष्णवीला थोडीफार मारहाण झाली असेल, पण तेवढी मारहाण झाली म्हणून तिचा मृत्यू झाला नाही. संपूर्ण हगवणे कुटुंब निर्दोष आहे, त्यांचा हा गुन्ह्यात काहीही संबंध नाही, त्यांच्यावर कोणतीही कारवाई होऊ नये, असा युक्तिवाद मित्रांनो त्या नालायक वकिलाने कोर्टात केला आहे. हगवणे कुटुंबाला वाचवण्यासाठी संपूर्ण प्रयत्न करत आहे. बाकी मित्रांनो, पोस्टमार्टम रिपोर्टमधून सुद्धा डॉक्टरांनी खुलासा केला आहे की ज्या दिवशी वैष्णवीचा मृत्यू झाला त्या दिवशी सुद्धा मारहाण झाली होती आणि अठरा व्रण तिच्या अंगावर होते. त्यामुळे कोर्टाला सुद्धा अजून कोणता पुरावा हवा आहे की ज्याच्यानंतर ते त्यांनीच हगवणे कुटुंबाला शिक्षा करतील. सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्या वकिलावर सुद्धा कडक कारवाई करण्यात यावी जो अशा प्रकारे कोर्टात युक्तिवाद करतोय. जर त्या वकिलाच्या मुलीवर कुणी हात उचलला तरी सुद्धा तो वकील अशाच प्रकारे कोर्टात बोलेल का? जर त्या वकिलाला कुठं मारहाण झाली तर तो गप्प बसेल का? त्यामुळे मित्रांनो, आता या हगवणे कुटुंबावर शिक्षा होईल का नाही हे येत्या काही दिवसात कळेलच, पण भारतातील इतिहास बघता याची शक्यता थोडी कमीच वाटत आहे. धन्यवाद मित्रांनो, आज आपण इथेच थांबत आहोत. भेटूया पुढच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपला व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर येईल.